खा खा, किती खाते अजून?
काय झालं आता?
हा बसा आहे ना तुला नीट खाऊ खाऊ.
अर्धा तास झालं वरडते जा म्हणून, धरा उचक कोळपळ तर काय व्हायला लागले कोळपायला? दादा खाते ना भाकर. तुझा तुझा मी काय गडी बिडी आहे काय घरच्या वगैरे काय नाही.
मी चाल, मला बस स्टँडवर जायचंय, मला काम आहे. तू न- डुबं धर तू दादा आणि ते तुकानाना
बस स्टँडवर काय झाडून कुठं करायला जायचं काय बस स्टँड?
काम आहे तिथं, मित्र यायला लागलाय माझा, त्याला भेटायला जायचंय.
तुम्हाला बापापेक्षा मित्र महत्वाचे आहेत ना. जा उदा गावातच, पुन्हा वापस येऊ नका. माणूस म्हणतोय धरा एक एक अर्धी चपाती खाऊचं किती वेळ लागायला लागले.
नसतो धरीत मी म्हणलं ना, इथं त्यासाठी आणलंय काय मला जेवायला?
नका धरू बघ करा, नका धरू तुमचं करा काळ खायला नाही काय लागत.
गोड बोलून गोड बोलून त्यासाठी आणलंय.
बारीक आहेत का तुम्ही आता?
नाही नाही ते तरी म्हणलं सकाळपासून
काय तर म्हण माझ्या बापाची तुला माया येत नाही, मला लई येते. कसली माया येते तुम्हाला? वर वर माया उपाशी निस ग बाया. अहो जा की एक चपाती खाऊस तर.
सकाळी वाटलंच होतं मला.
ए आज कमी कर जा ना.
नाही म्हणलं ना तुला, माझा मित्र आला बस स्टँडला, माझा मित्र आला बस स्टँडला, जायचंय मला भेटायला त्याला.
तुम्हाला किती बडबड करायला लागते जा म्हणून वाटा वाटा झालाय मला तर. संध्याकाळी भाकर खायला मित्राच्याच घरी जायचं आणि झोपायला मित्राकडे सगळं जायचं, घरी यायचंच नाही, कसल्याच घराचा रस्ताच बघायचा नाही पुन्हा. बोलल्यावर राग येईन तर मग मित्र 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 सारखंच
नाही बघत हा, नसतो बघत मी, जा.
यायचं नाही तुम्हाला. मी आता सांगायला पुन्हा घरात आलं ना हाणेन बघा मी.
जाऊ का मी आरू?
जा
ए होय का, धर तुला मोबाईल देतो पुन्हा थोड्या वेळाने काय कर, थोड्या वेळाने बघत बस तिथं.
जा
जाऊ का मी आता गावात?
जा
हां काय म्हणली?
जा ना.
जाऊ का? आणि डोबे कोण धरीन? तुझा बाप काय? हं?
हो धरीन ना माझा बाप.
तुझा बाप धरीन, तुझा बाप धरीन काय?
माझा बाप तुम्हीच आहे.
काय
माझा बाप तुम्हीच आहे.
अहो जा की धरा.
काय बडबड लावली का ग मगाच्यापासून?
दगड घालेन तुमच्या डोक्यात आता थोडं मोठा उपटून. उठता का नाही तुम्ही? लवकर उठा. मी खरं डोक्यात घालीन बघा. माझं काम असतं तर मी गेले असते. माझं काम आहे का ते? मग मी भाकर खाऊ जरा पुन्हा मी भाकर खायला मी धरते.
नाही म्हणलं ना तुला.
ही दलिंदर जा तिकडं, मीच जाते पुन्हा घराच्या दादा धरू द्या भाकर खाताने गोड बोलला.
खा खा आधी खा.
माया
तुमच्या डाकेतच घालते. थांब.
अगं ए मरण की तरी मी,
बाबाची माया करीत नाही तुम्ही,
नाही नाही नाही.
अगं मरण ना त्यांनी.
थांब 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 थांब.
अगं
बाबाची माया करीत नाही तर तुम्ही म्हणून.
अयो अगं हाणला हाणला डोक्यात ते. तिकडं पलीकडं होतो जा, पलीकडं हो तिकडं.
हम्म. बाबाची माया नाही करी.
अगं येते ना मला माया बाबाची.
कसली माया येते विचार ना. जा म्हणते तर जाय ना तर माई
अगं तुम्ही मायली की दगडच घेऊन लागलात माझ्या मागं. हा त्या बघ त्या बघ त्या बघ.
नाही नाही नाही.
तुमच्याच बापासाठी चाललंय, आमच्यासाठी नाही चाललं.
तू का हात काढा, हात काढा.
हा अगं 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 ए
ए हात काढा की.
हम्म.
लागलं, फुटलं डोकं माझं, डोकं फुटलं.
अहो जा की. ए दलिंदर, बसा घरात, नका जाऊ, नका जाऊ, राहू द्या.
मी नसतो जाऊ.
अजून घाल डोक्यात दगड.
तुझ्या तुझ्या वडिलाला बोलव. तुझ्या वडिलाला बोलव, मी जातो.
कुणाच्या? माझी वडील गावाला गेले, सकाळी डुबा धरा येणार होते. मी भाकर खाऊ जा, मी धरते पुन्हा जाऊन.